रामकृष्ण हरी. गोव्यामधील मंगेश मंदिर, लता मंगेशकर यांच्या गावचं मागे उभा मंगेश या काव्याप्रमाणे हे या ठिकाणी मंदिर आहे. विशेष म्हणजे हे गोव्यातील जे निसर्ग सौंदर्य आहे हे छान आहे. मंगेश प्रसन्न हे मंदिराचा परिसर आपण पाहू शकता. मंदिर या ठिकाणी भगवंताचं डमरू छान प्रकारे दिसतंय. मंगेश प्रसन्न हे देवालय, मंगेश देवालयाच्या वस्तूच्या पुनराची कामे कृपेने पूर्ण होऊन श्री शालिवाहन शके 1894 परिदावी संवत्सरी माघ पूर्ण या शुभदिनी 17/2/1873 या नव्या इमारतीचे उद्घाटन झाले आहे. हा शुभ मुहूर्त या मंदिराच्या शिखरावर सुवर्ण कलशारोहण विधी समारंभ करण्यात आलेला आहे. अतिशय छान.
बोलतोच नाही कोण.
या ठिकाणी हा फलक आहे की संस्थान मंगेश प्रिय फोंडा गोवा पूर्वपीठिका. ख्रिस्ती मशिनरी आणि केलेल्या बाटाबाटीच्या काळात हिंदू देवालय उद्ध्वस्त केली जात होती. त्यापासून संरक्षणात इसवी सन 1560 पर्यंत शेकडो वर्षे गोमांतकात कुशस्थळ कुठ्ठाळे या येथे असलेले वैभवसंपन्न महान श्री मंगेश देवस्थान, ज्यांचे संस्थापक आणि व्यवस्थापक गौड सारस्वत वृंदाच्या वत्स आणि कौंडीय गौत्री ब्राह्मण 24 वांगडाचे म्हणजेच उपनावांचे वर्गी होत. त्यांनी त्या देवस्थानात असलेल्या शिवलिंग आणि परिवार दैवतांचे कार्तिक शुक्ल त्रयोदशी शके 1482 इसवी सन 1560 या दिवशी प्रियोळ या गावी वाङ्मय स्थलांतर केले. श्री मंगेशाचे हे देवालय कुळावी भाविकांनी माघ पौर्णिमा शके 1882 इसवी सन 1561 या दिवशी बांधून शिवलिंगाची सुप्रतिष्ठा केली, सुप्रतिष्ठापना केली. मूळ बांधलेल्या देवालयाचे जीर्णोद्धार शके 1666 इसवी सन 1744 शके 1812 इसवी सन 1890 व शके 1814 इसवी सन 1973 साली करण्यात आले. श्री संस्थान मंगेश प्रिय फोंडा गोवा हे या प्रकारे अशा ठिकाणी चांगली माहिती दिलेली आहे. आपण पाहू शकता मंदिराचा परिसर छान आहे, कारण ख्रिस्ती लोकांनी ह्या गोव्यामध्ये भरपूर तांडव माजवल्यामुळे या ठिकाणी बरेचसे घोळ झालेले आहेत. त्यातूनही हिंदू लोकांनी बऱ्याचशा या ठिकाणी छानपैकी आपल्या मंदिराचं संरक्षण केलेलं आहे. परिसर छान आहे. कधी काळी भेट द्यायची असेल तर आपण देऊ शकता. एक नंबर हा निसर्ग सौंदर्य पाहण्यासारखा गोव्यामध्ये मंदिरं तर अप्रतिम मंदिर आहेत. या ठिकाणी आपण आला तर पाहू शकता. दुरून निसर्ग सौंदर्य पाहण्यासारखं आहे. या मुलांनो, या पुढं, या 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 पुढं पुढे या, इथं नाही, पुढे या. हा.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. नाव सांगा आपापली. संस्कार जाधव. बोला.
शिवराज चव्हाण.
शिवराज चव्हाण.
अथर्व कुंभार.
अथर्व कुंभार. ही नवी युवा छावाची फळी आहे. या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहे. रामकृष्ण हरी. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य या संस्थेचे बरेचसे शिलेदार या तीर्थयात्रेत आलेले आहेत आणि आता या ठिकाणी तीर्थयात्रा परतीच्या मार्गावर लागलेली आहे. निसर्ग सौंदर्य आपण पाहू शकता. रामकृष्ण हरी.